नातवाच्या वाढदिनी आजोबांची शाळेला रोपांची भेट. कोगनोळी येथील दिनांक 28 चिंचनाळ तालुका निपाणी येथील आनंदा गायकवाड शिक्षण विभागामध्ये कार्य करणाऱ्या आजोबांकडून आपला नातू समर्थ उर्फ रुद्राक्ष याच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्राथमिक शाळेत वह्या, पेन, वडाच्या झाडांची भेट दिली. एकीकडे वाढदिवसाचे औचित्य साधून हजारो रुपये उधळत जातात, परंतु एक सामाजिक बांधिलकी विचारात घेऊन शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना 75 वह्या, 180 पेन व 5 वडांच्या झाडांची रोपे भेट म्हणून दिली. उपक्रमाचे सर्व कौतुक होत आहे. यावेळी मुख्याध्यापक SR Kamble, शिक्षक हरदारे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पणजोबा तुकाराम गायकवाड व कुटुंबीय उपस्थित होते.